पाटीलवाडी, सिंगनगर, हंसनगर, हा त्याचा नंबर मला माहित नाही बाबा. तर या सर्व भागातील आज हळदी कुंकू समारंभाला उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि लाडक्या बहिणी जास्ती आहेत, लाडके भाऊ संख्येने कमी आहे, लाडक्या बहिणींची मेजॉरिटी जादा आहे. आणि म्हणून मी आपल्याला आपल्या या कार्यक्रमाला शुभेच्छा द्यायला आलोय. खरं म्हणजे गेले 2.5 वर्ष या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लाडक्या बहिणींच्या, लाडक्या भावांच्या, लाडक्या शेतकऱ्यांच्या, लाडक्या ज्येष्ठांच्या सर्वांच्या मनातलं सरकार आपण आणलं आणि त्यानंतर अनेक प्रकल्प आपण सुरू केले जे रखडलेले होते. अनेक प्रकल्प, विकासाचे प्रकल्प, त्याला आपण चालना दिली, त्यांना पुढं आणलं आणि ते पूर्णही केले. आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण सुरू केल्या. आता माझ्या लाडक्या बहिणी इकडे उपस्थित आहेत. लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून कोणाकोणाला लाभ झालाय त्यांनी हात वर करा. भरपूर हात वरती आहेत. आणि त्यामुळे लाडकी बहीण योजना आपली यशस्वी झाली. मग लाडका भाऊ आपण युवा प्रशिक्षण योजना केली, लाडका शेतकरी योजना केली, ज्येष्ठांसाठी आपण वयोश्री योजना केली, ज्येष्ठ लोकांसाठी एसटीमध्ये 50% सवलत आपण महिलांना दिली, लेक लाडकी लखपती योजना आपण सुरू केली. मुलीचा जन्म झाला 5,000, त्यानंतर शाळेत गेली 6,000, पाचवीत गेली 7,000 आणि 11वीत गेली 8,000 आणि मग वयाच्या 18व्या वर्षापर्यंत त्या मुलीच्या खात्यात 1 लाख रुपये जमा करण्याचा देखील आपण निर्णय घेतला. आणि ज्या मुलींना उच्च शिक्षणासाठी पालकांना परवडत नव्हतं त्यांना 50% सवलत होती. 50% सवलत ज्या मुलींना होती उच्च शिक्षणामध्ये त्यांना देखील आपण, एका मुलीने आत्महत्या केली, 50% देखील पालकांना भरता येत नाही, म्हणून तुमच्या या लाडक्या भावाने त्यांचे 50%चे 100% फी माफ करून टाकली.
अशा अनेक आपण योजना केल्या, शेतकऱ्यांसाठी केल्या, ज्येष्ठांसाठी केल्या, तरुणांसाठी केल्या आणि या राज्यामध्ये असे अनेक निर्णय आपण घेतले की कधी आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढे मोठे निर्णय घेतले नव्हते. आणि त्यामुळे या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये तुम्ही एवढा मोठा विजय मिळवून दिला की सगळ्या विरोधकांचं डिपॉझिट गुल झालं, चारी मुंड्या चित झाले आणि महायुती सरकार निवडून आलं, बहुमताने आलं. आणि म्हणून आता आमची जबाबदारी आणखी वाढलेली आहे. माझ्या लाडक्या बहिणींची योजना विरोधक किती काही म्हणत असले तरी लाडकी बहीण योजना जी आहे ती कधी आम्ही बंद होऊ देणार नाही. आणि जे आम्ही बोलतो ते करतो. बाळासाहेबांनी, आनंद दिघे साहेबांनी आपल्याला काय शिकवलंय? जो शब्द द्याल तो एकदा नाही, 10 वेळा नाही, 100 वेळा विचार करून द्या. आणि एकदा शब्द दिला की मग मागे फिरायचं नाही. हे काम आनंद दिघे साहेबांनी शिकवण, बाळासाहेबांची शिकवण आहे. आणि म्हणून बाळासाहेब दिघे साहेबांचे विचार घेऊन आपण राज्य पुढे चालवलं. आता या राज्यामध्ये आज आपण आणखी पुढं या राज्याचा सर्वांगीण विकास करतोय. देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब आपल्याला मदत करतायत. परवाचं का बजेट आपण पाहिलं, त्या बजेटमध्ये देखील सर्वसामान्य मध्यमवर्गीयांना न्याय देण्याचा निर्णय आदरणीय मोदी साहेबांनी देखील घेतला. तो देखील आपल्या राज्यासाठी खूप फायद्याचा आहे, कारण करदाते आपल्याकडे जास्त आहेत, आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर जास्त आहे, आपल्याकडे शेतकरी मोठ्या प्रमाणावर आहेत, त्यांना देखील सर्व म्हणजे खऱ्या अर्थाने लोकाभिमुख असा अर्थसंकल्प, राज्याला महासत्तेकडे, आर्थिक महासत्तेकडे घेऊन जाणारा अर्थसंकल्प आणि विकसित भारताकडे वाटचाल करणारा अर्थसंकल्प आपण पाहिला. आणि म्हणून हे डबल इंजिन सरकार काम करत आहे. मी मागच्या वेळेस 2.5 वर्षापूर्वी या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून काम केलं. देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते, अजितदादा उपमुख्यमंत्री होते, मी सीएम होतो. लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आणि म्हणून सर्वसामान्य माणसामध्ये जाणारा, मग त्याच्यामध्ये कुठलाही प्रोटोकॉल आडवा येत नाही. आणि म्हणून सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून एक काम मी केलं. आता मी DCM आहे, देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत. आता DCM म्हणजे मी समजतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, म्हणजे सर्वसामान्य माणसाला समर्पित.
शेवटी सर्वसामान्य माणूसच आपला आहे ना, आपली नाळ त्याच्याबरोबर जुळलेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या राज्यामध्ये जे काम केलं ते ऐतिहासिक होतं. आता देखील यापुढे आपल्याला आणखी काम करायचं आहे. आणि म्हणूनच या लाडक्या बहिणी ज्या आहेत माझ्या, या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा लाडक्या बहिणींचा आमच्या विजयामध्ये. आणि म्हणून मला देखील मी एकदा, दोनदा, तीनदा, चारदा आणि आता पाचव्यांदा जेव्हा निवडणुकीत उभा होतो तेव्हा 1.25 लाख मतांच्या लीडने मला विजयी केलं. म्हणजे मिळालेल्या मतांपैकी 85% मतं तुमच्या या लाडक्या भावाला मिळाली आणि 10-15% कुठे आपण तेवढी सोडायची असतात ना. आणि म्हणून मला आनंद आहे, मला समाधान आहे की पदं येतात जातात, पद वर खाली होतात, पण मला यावेळेस या राज्यातल्या सर्व लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख माझी निर्माण झाली आणि ती ओळख हे ते पद सर्व मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यापेक्षा सगळ्यात मोठं आहे असं मी मानतो. आणि म्हणून तुम्ही काळजी करू नका. तुमचं जे सिद्धेश्वर तलावाचं जो प्रकल्प आहे, आता तुमच्या या लाडक्या भावाकडे नगर विकास पण आहे आणि आता हाऊसिंग डिपार्टमेंट पण आहे, त्यामुळे आता तुमचा प्रकल्प कोणी थांबवू शकणार नाही. 20 ते 25 वर्षापासून रखडलेला प्रकल्प आता कुणालाही अडवता येणार नाही. आणि तुम्हाला पहिले फक्त फोटो दाखवायचे, असे बिल्डिंग होतील, तसे बिल्डिंग होतील, पण मी तसं नाही आहे. मी जे बोलतो ते करून दाखवतो. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या